Hello guys, welcome to our channel MPSC IQ. Guys, महापरीक्षेवर तलाठी या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे महापरीक्षेचं संकेतस्थळ आहे. या वेबसाईटवर तुम्हाला व्हिजिट द्यायची आहे. www.mahapariksha.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला व्हिजिट देऊन तलाठी या पदासाठी जाहिरात डाउनलोड करता येईल. तर हे बघा, इथे आपल्याला दिसत आहे की advertisement for revenue department talathi recruitment all district. जेव्हा तुम्ही या लिंकवर क्लिक कराल तेव्हा तुमच्या समक्ष हा पेज ओपन होईल. बघा, इथे लिहून आहे 1 मार्च 2019 पासून सुरुवात होत आहे तलाठी या पदाचा फॉर्म फिल करण्यासाठी आणि लास्ट डेट आहे 22 मार्च 2019. तर इथे तुम्हाला ज्या जिल्ह्याची जाहिरात डाउनलोड करायची आहे तुम्ही करू शकता. फॉर एक्झाम्पल बघा, इथे मी क्लिक करता इथे सर्व जिल्ह्यांची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, तलाठी, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ या सर्व जिल्ह्यांची इथे जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. इथे फक्त एका जिल्ह्याची जाहिरात नाही दिसत आहे, ती म्हणजे पालघर जिल्ह्याची. तर इथे डाउनलोडवर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुम्हाला पर्टिक्युलर जिल्ह्याची जाहिरात दिसणार आहे. आपण आता इथे रायगड जिल्ह्याची जाहिरात बघणार आहोत. हे बघा, तर ही रायगड जिल्ह्याची जाहिरात आहे आणि ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यासाठी टोटल 51 पदे आहे. यामध्ये SC साठी 13 पदे रिक्त, ST साठी 4, त्यानंतर NTB साठी 2, NTD साठी 2, SBC साठी 2, OBC साठी 11, SEBC साठी 6, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ओपन प्रवर्गातील 4 पदे, खुला 6 पदे, एकूण 51 पदासाठी ही भरती आहे.
या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे, mahapariksha.gov.in. शैक्षणिक अर्हता काय आवश्यक आहे ते बघूया आपण. तुम्हाला मराठी आणि हिंदी दोन्ही भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुम्ही महाराष्ट्र शासनाचे रहिवासी असावे आणि खेळाडूने सदर पदासाठी सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार आवश्यक असलेली किमान शैक्षणिक व इतर अर्हता प्राप्त केलेली असावी. म्हणजे एनी डिग्री, कोणतीही पदवी तुमच्याकडे असावी. वयोमर्यादा आहे 38 वर्षे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी, अंशकालीन पदवीधरसाठी 55, SC ST जेवढेही मागासवर्गीय उमेदवार आहे त्यांच्यासाठी आहे वयोमर्यादा 43 वर्षे. EWS इथे लिहून आहे बघा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. SEBC म्हणजे मराठा आणि EWS या दोन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना वयाची सवलत लागू राहणार नाही. वयाची सवलत फक्त VJA, SC ST, NTB, NC, NTC, NTD, SBC, OBC आणि SC ST यांनाच लागू आहे. माजी सैनिकांचे वयाची अट असेल 45 वर्षे, खेळाडूसाठी 43 वर्षे, अपंग उमेदवारासाठी 45 वर्षे, प्रकल्पग्रस्तासाठी 45 वर्षे, माजी सैनिक उमेदवारासाठी 45 वर्षे. परीक्षेचे स्वरूप आहे 25 प्रश्न गुण 50 मराठीवर, इंग्रजी 25 प्रश्न गुण 50 मराठीवर, त्यानंतर सामान्य ज्ञान 25 प्रश्न गुण 50 सामान्य ज्ञानवर, बौद्धिक चाचणीवर 25 प्रश्न 50 गुण. तर तुम्हाला पुस्तक कोणते यूज करायचे आहे? मराठीसाठी तुम्हाला बुक यूज करायची आहे मोडा वारंबे, मोडा वारंबेची बुक. त्यानंतर इंग्लिशसाठी तुम्हाला बुक यूज करायची आहे MJ Shaikh, MJ शेखची बुक तुम्हाला यूज करायची आहे इंग्लिशसाठी. सामान्य ज्ञानासाठी तुम्हाला बुक यूज करायची आहे तात्याचा ठोकळा, एकनाथ पाटील.
एकनाथ पाटील ठोकळा. त्यानंतर करंट अफेअरसाठी तुम्हाला यूज करायचा आहे देवा जाधव, युनिक अकॅडमी. त्यानंतर तुम्हाला बौद्धिक चाचणी अंकगणित साठी यूज करायचे आहे. दोन्ही रिझनिंगसाठी बुक आहे सतीश वशे आणि अंकगणितसाठी सुद्धा बुक आहे, म्हणजे मॅथमॅटिक्ससाठी सुद्धा बुक आहे सतीश वसेचं. सामान्य ज्ञानसाठी अजून एक पुस्तक आहे 11 standard state board book, महाराष्ट्राचा इतिहास, ते बुक यूज करा. बस एवढे बुक यूज करा, याला रटून टाका. तर प्रत्येक प्रश्नास 2 गुण आहे. चालन आहे ओपन प्रवर्गासाठी 500, मागासवर्गीयांसाठी 350. अर्ज या वेबसाईटवर फिल करायचा आहे www.mahapariksha.gov.in. MSCIT वगैरे सर्व सर्टिफिकेट असेल तर त्याचे तुम्ही सर्व नमूद करावे. तुमच्याकडे MSCIT आहे तसे नमूद करा. कंपल्सरी नाही आहे MSCIT. 2 वर्षाच्या आत तुम्ही देऊ शकता. जर तुमचं MSCIT झालं नसेल तर लवकरच MSCITसाठी ॲडमिशन करून ठेवा. मराठी भाषेतील प्रावीण्य हवे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य, अपंगत्वाचा प्रकार लागू असल्यास त्यासंबंधी माहिती द्या. शैक्षणिक अर्हता काय हवी याविषयी त्यांनी अपडेट दिलेली आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडील 1 जुलै 2010च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. कोणतीही पदवी लागेल, एनी डिग्री.
संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नसल्यास 2 वर्षाच्या आत तुम्हाला ती द्यावी लागेल नियुक्तीच्या. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. खेळाडूसाठी खेळाडू हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याला मराठी भाषेचे ज्ञान असावे. खेळाडूने सदर पदासाठी सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार आवश्यक असलेली किमान शैक्षणिक व इतर अर्हता प्राप्त केलेली असावी. तर तुम्हाला बुकलिस्ट देण्यात आलेली आहे. इतर सर्व माहितीसाठी कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा and please subscribe our channel.